के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
श्रावणी मंगळवार निमित्त गळतगा व खडकलाट येथील रेणुका मंदिरात भाविकांची गर्दी. पवित्र श्रावण महिन्यातील पहिला मंगळवार तारीख सहा रोजी गळतगा तालुका चिक्कोडी येथील ग्रामदेवता श्री रेणुकादेवी मंदिर तसेच खडकलाट येथील रेणुकादेवी व श्री मरगुबाई मंदिरात देवदर्शनासाठी व खणा नारळाची ओटी भरण्यासाठी दिवसभर गर्दी केली होती. श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी खडकलाट येथील रेणुकादेवी, श्री मरगुबाई तसेच गळतगा येथील ग्रामदेवता रेणुकादेवी व जोगुळभावी सत्यव्वा मंदिरात या परिसरातील भाविक सकाळपासूनच गर्दी केली होती. गळतगा येथील श्री रेणुकादेवी व जोगुळभावी सत्यव्वाच्या दर्शनासाठी व्रत घेतलेले येथील भक्त गळतग्यास पहाटेच पायी चालत जाऊन देवीचे दर्शन घेतले. श्रावणी मंगळवारनिमित्त श्री रेणुकादेवी मंदिराच्या पुजारी वर्गाकडून विशेष सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. मंगळवारी गळतगा येथील श्री रेणुकादेवी मंदिराच्या आवारात भक्तांची गर्दी व खण नारळ, कापूर, अगरबत्ती व पूजेच्या दुकानांमुळे छोट्या यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. देवीच्या दर्शनास येणाऱ्या भाविकांच्यासाठी गळतगा व खडकलाट येथील रेणुका मंदिर समितीकडून आंबील प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. खडकलाट येथील श्री मरगुबाई मंदिरातही मंगळवारी दिवसभर भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी व देवीची ओटी भरण्यासाठी परिसरातील भाविकांनी गर्दी केल्याने मंगळवारी दिवसभर वातावरण भक्तिमय होऊन गेले होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माय, जैसी वत्सा लागी गाय तैसी अनाथांची माय. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. हाके सरशी घाई घाई, हाके सरशी घाई घाई, वेगे धावतची पायी, वेगे धावतची पायी, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. खाली बैस घे आराम, खाली बैस घे आराम, मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.